हाय सगळ्यांना, गुड आफ्टरनून. मी चालले पॅकिंग करायची. हाय सगळ्यांना,
हाय हाय हाय, नमस्कार.
नमस्कार.
तर चाललंय आपलं आता कुरिअर पॅकिंग करायचं. हं?
ओके,
काय म्हणते?
काय नाही हो का?
ॲड्रेस पण टाकू का आपण त्यातच? मग परत चिटकूया.
हां बरोबर. हां, चिटकव परत ध्यानात राहायचं नाही कोणती किती केले आहे ते. सगळीकडे पॅकिंग केली. हे एक किलोचं आहे, हे अर्धा किलोचं आहे.
अच्छा.
बॉक्स चुने तयार करून ठेवले तिकडे.
हं.
इकडे आपलं लोणचं एक तर का नाही संपलं आणि दुसरं अर्धं संपलं आहे. खूप काळजीपूर्वक करावं लागतं,
सगळं व्यवस्थित गेलं पाहिजे ग.
नाहीतर काय कायांचं राहील म्हणूनच ना.
हं. ज्याचं त्याचं ज्याच्या त्याच्या ह्याच्यात ॲड्रेस टाकायचा.
साईडला ठेवायचं.
हं. दोन किलो लोणचं, एक एक किलोचे दोन पाकिट.
चालले. खूप गरम होतंय, फॅन लावला आहे मी छोटासा,
कशाचं फॅन आहे होय ते.
तेवढाच थोडंफार.
त्याला बॉक्स दुसरा बनवावा लागेल आपल्याला.
हां बनवू ना मोठा आला, दोन के जी असल्यामुळे.
हं? टाकला ॲड्रेस.
करते आता परत बॉक्स.
चाललंय पॅकिंग. चाळीस किलो आहे, ते द्यायचं आहे आपल्याला. हं.
ओके, द्यायचं
ते द्यायचं आज येणार आहेत ते, हे गाडी येणार आहे.
आहे. चालले खूप साऱ्या ऑर्डर येतं.
हं.
तरी अजून दोन तीन राहिले असतील ना आता आलेल्या?
ती लिह लिहायच्या की ते पण जातील ना.
हां.
आता आपल्याला परत आपण सोमवारी कुरिअर करणार आहे. आता नुसत्या ऑर्डरी घ्यायच्या आणि सोमवारी डायरेक्ट कुरिअर. कारण आता मग मध्ये आधी घेतलं तरी शनिवार रविवार सुट्टी येते ना कुरिअरला,
हो, म्हणून आज टाकायचं.
म्हणून आज टाकायचं.
खूप सारे कुरिअर वगैरे आहेत. काय नाही तर चाललंय आमचं.
चाललंय चाललंय. छान असा प्रतिसाद आहे तुमचा मस्तपैकी. आणि आपलं काल ज्याचं ज्याचं लोणचं पोचलं त्यांनी सगळ्यांनी फीडबॅक दिला आपल्याला, त्याच्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद, thank you. सगळ्यांनी व्हिडिओ पाठवले, म्हणजे लोणचं पो पोचलेलं.
हो.
एका छोट्या दिदीने तर लय छान व्हिडिओ करून पाठवलं.
काय नाही तर बाय सगळ्यांना.
Bye bye bye.
का तरी एवढे कुरिअर पॅक झाले सगळे.
आता टेम्पो येतोय, मग त्या टेम्पोत भरून द्यायचे. त्याला अजून ट्रॅकिंग कोड वगैरे लावायचा. म्हणजेच चिवचं चाललाय मेकअप आमच्या. हे कुरिअर दोन तीन दिवसात, सॉरी पाच दिवसात सगळ्यांचे पोचून जातील. हो ना? मम्मी पण वरती लोणचं हलवते, तुम्हाला दाखवते. कुरिअर पॅक झाले एवढे मग अशीच. तर टेम्पो यायचा आहे कुरिअर न्यायला, आलाच. एवढे कुरिअर झाले तर आता पाच दिवसात सगळ्यांचे पोचून जातील. पाच सहा दिवस लागतील आउटसाईडचे कुरिअर पोचायला. सगळं
मम्मी
आला टेम्पो.
मम्मी त्या मम्मी
बाई इकडे लाव ग जरासा.
बॉक्स
आमचं लय छान की. मम्मीने असले ॲड्रेस दोन दिलेत का ग हे दोन दिलेत ही.
कुठले?
असं चाललंय भरायचं. हो ना.
भरू लागते का नुसतं व्हिडिओ व्हिडिओ बरोबर व्हिडिओ म्हणलं कामापासून वाचायला ए!
हा, दे ग. एक एक घे ग, का आपटू नको ग.
अगं धमकी.
अरे
अगं बसलं नाही मला ही बाज.
पंचेचाळीस.
ग. सरका.
पण.